नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
शिव्या बंदीच्या शासन निर्णयासाठी सरपंच शरदराव आरगडे यांचे आमरण उपोषण सुरू. नेवासा तालुक्यातील सौंदाळा ग्रामपंचायतने केलेल्या ग्रामसभा ठरावाप्रमाणे शिव्याबंदी आणि विधवा महिला सन्मान बाबतीत शासन निर्णय जारी करून माता भगिनींचा जागतिक महिला दिनी सन्मान करावा या मागणीसाठी सौंदाळा ग्रामपंचायतीचे सरपंच शरदराव आरगडे यांनी दिनांक 8 मार्च रोजी सकाळी 11 वाजेपासून गावातील सिद्धेश्वर मंदिराच्या सभा मंडपात बेमुदत उपोषण सुरू केले आहे. सौंदाळा ग्रामपंचायतीने ग्रामसभेत शिव्याबंदी आणि विधवा महिला सन्मानबाबत ठराव घेऊन मंजूर केले आहे. ज्या स्त्रीच्या उदरात 9 महिने राहून आपण जन्म घेतो त्या पवित्र देहाला शिव्या देऊन अर्वाच्य भाषेत बोलून आपण अपमानित करतो. वास्तविक भांडण झाल्यावर मोठ्याने आरडून ओरडून शिव्या देत असताना तिथे माता भगिनींचा काहीही संबंध नसतो, परंतु तमाम महिलांना तेथे अपमानित केले जाते. तसेच शिव्यांचे रूपांतर मोठ्या वादात होऊन पोलीस स्टेशन कोर्टापर्यंत हे प्रकरण जाते. त्यामुळे वेळ, पैसा आणि मानसिक त्रास सहन करावा लागतो. म्हणून सौंदाळा ग्रामपंचायतीने शिव्याबंदीचा ठराव करून माता भगिनींचा सन्मान केला आहे. शिव्या देणाऱ्या व्यक्तीस 500 रुपये दंड आकारण्यात येतो, त्यामुळे शिव्या देणे थांबले आहे. तसेच पतीच्या निधन होण्यामध्ये स्त्रीचा कुठलाही दोष नसतो, परंतु तिचे कुंकू पुसणे, जोडवे काढण्यापासून सुरुवात होते. ते तिला धार्मिक किंवा कौटुंबिक लग्न समारंभात सहभागी केले जात नाही. तिला पांढऱ्या पायाची उपमा देऊन अपमानित केले जाते. परंतु पतीच्या निधनानंतर कुटुंबाची जबाबदारी कुटुंब प्रमुख गेला म्हणून तिच्यावर येते. तिला समाजाने धीर देणं गरजेचं असतं. विधवा महिलेवर मुलांच्या शिक्षणाची, कुटुंब खर्चाची, वृद्ध सासू सासऱ्यांच्या औषधोपचारांची खर्चाची जबाबदारी येते. अशा वेळी तिला विधवा म्हणून समाज तिच्याकडे अबला, कमकुवत नजरेने बघतो.
काही विधवांची अतिशय लहान मुलं असतात. त्यांना बापाच्या सावलीची आणि तिला पतीची गरज असते. अशा वेळी तिला जर पती गेल्यानंतर पुनर्विवाहास परवानगी दिली तर कुटुंब पुन्हा व्यवस्थित होऊन जीवन आनंदी होऊ शकते. म्हणून सौंदाळा गावाने विधवा प्रथा बंद करून विधवांना धार्मिक आणि कौटुंबिक तसेच लग्न समारंभात सहभागी होण्याची परवानगी देऊन त्यांना कुंकू टिकली, सौंदर्य प्रसाधनाची दागदागिने, मंगळसूत्र घालण्यास सांगून विधवा पुनर्विवाह परवानगी दिली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सर्व लाडक्या बहिणींचा शिव्याबंदी विधवा सन्मान कायदा करून त्यांना चांगले जीवन जगता यावे यासाठी वरीलप्रमाणे महिलांच्या सन्मानार्थ शासन निर्णय जारी करावा, अन्यथा शनिवार दिनांक 8 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता महिला दिनी सौंदाळा ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करू असे निवेदन मुख्यमंत्री आणि प्रशासनाला दिले होते. मात्र त्याची दखल न घेतल्याने श्री आरगडे यांनी सौंदाळा येथील सिद्धेश्वर मंदिराच्या सभा मंडपात आमरण उपोषण सुरू केले आहे.
आज जे आमरण उपोषण शिवीबंदी कायदा जो आज सौंदाळा गावातच हे केलेला आहे, त्यासाठी शिवीबंदी कायदा हा नुसता सौंदाळा गावापुरताच नसून प्रत्येक महाराष्ट्रात याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि शासनाने याच्यावर काही निर्णय घेतले पाहिजेत, कारण की ही आमरण उपोषण
गावात महिलांना मान सन्मान दिलेला आहे आणि खरोखर म्हणजे भेटलेला आहे आम्हाला पण असा सगळ्या गावाला भेटावा आमची विनंती आहे. सगळ्या गावांनी सरपंचांनी दखल घ्यावायची आणि सगळ्या गावांनी शिव्यामुक्त करावा अशी आमची विनंती आहे. महिलांची तळतळून विनंती आहे की सगळ्या गावांनी शिव्यामुक्त करावा. आईबद्दल शिवी देऊ नये, कारण आई सगळ्यालाच आहे, प्रत्येकाला आहे, पुरुषाला पण आईपासूनच जन्म झाला आहे आणि मग त्या कारणाने तिने शिव्या बंद करावा.
आज 8 मार्च जागतिक दिन असल्या कारणामुळे आज आमच्या गावात सौंदाळा गावामध्ये सरपंच शरद भाऊ आरगडे यांनी जो आमरण उपोषणचं बेमुदत आमरण उपोषण जे सुरू केलेलं आहे ते प्रत्येक गावागावात व्हायला पाहिजे आणि प्रत्येक गावच्या सरपंचांनी याची दखल अंदाजे घेतली पाहिजे व हे बेमुदत आमरण उपोषण जर केलं, जसं आमच्या सौंदाळा गावच्या महिलांना जसा मान सन्मान भेटला आहे तसंच प्रत्येक गावातल्या महिलांना पण मान सन्मान मिळाला पाहिजे, जेणेकरून का प्रत्येक गावागावात जर ह्या असं ठराव मंजूर जर झाला तर पूर्ण आपल्या राज्यभरात किंवा महाराष्ट्रात याच्या शासनाने दखल अंदाजी घेतली पाहिजे व याच्यावर शिवीबंदी कायदा मुक्त हा झालाच पाहिजे व शासनाने याच्यावर लवकरात लवकर येऊन निर्णय घेतला पाहिजे व ही शिवीबंदी कायदा मुक्त हा झाला पाहिजे.
नाही, स्त्रियांसाठी पण काहीतरी झालंच पाहिजे. शिवीबंदी कायदा हा सौंदाळा गावापुरताच नाही तर प्रत्येक महाराष्ट्रात पूर्ण लेडीजला याचा फायदा झाला पाहिजे. प्रत्येक महाराष्ट्रातल्या महिलेचा इथं मान सन्मान झाला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, नेवासा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.